मुलाचा ताबा देण्याच्या वादातून घटस्फोटीत पत्नीचा पोलीस कॉन्स्टेबलकडून खून. प्रेमविवाह करूनही घटस्फोट घेतलेल्या पोलीस कॉन्स्टेबल पतीने पूर्वाश्रमीच्या पत्नीचा भोसकून खून केला. 11 वर्षाच्या मुलाचा ताबा देण्यावरून दोघांमध्ये वाद झाल्यानंतर कॉन्स्टेबलने हे कृत्य केलं. घराला कुलूप लावून ही घटना लपवण्याचा प्रयत्न केला. काशव्वा करीकट्टी, वय वर्ष 34 असं मृत महिलेचं नाव आहे. याबाबत संतोष कांबळे याला अटक करण्यात आली आहे. सौंदत्ती तालुक्यातील रामपूर साईड येथे घडलेल्या खुनाची सौंदत्ती पोलिसात नोंद झाली आहे. विशेष म्हणजे संतोष व काशव्वा यांचा 12 वर्षापूर्वी आंतरजातीय प्रेमविवाह झाला होता. काशव्वा राज्य परिवहन विभागाच्या सेवेत कंडक्टर म्हणून काम करत होती, तर संतोष निपाणी येथील ठाण्यात कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहे. काशव्वाने संतोषच्या सततच्या संशयावरून घटस्फोट घेतला होता. गेल्या एप्रिलमध्येच घटस्फोट झाला होता. घटस्फोट झाल्यानंतरही गेल्या काही महिन्यापासून दोघांचे सातत्याने भांडण सुरू होतं. त्यामुळे काशव्वाने आपली बदली सौंदत्ती डेपोमध्ये करून घेतली होती. गेल्या सोमवारी संतोषने पुन्हा रामपूरला जाऊन मुलाचा ताबा मागत भांडण काढलं. वाद वाढत जाऊन त्याने काशव्वा हिला चाकूने भोसकले व घराला कुलूप लावून तो फरार झाला. काशव्वा कामावर न आल्याने तिच्या सहकाऱ्यांनी घरी जाऊन चौकशी केली असता खुनाचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी सौंदत्ती पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रभाकर धर्मट्टी यांनी तपास करून संतोषला अटक केली. न्यायालयात घटस्फोटासाठी याचिका दाखल केल्यानंतर संतोष आपल्या 11 वर्षाच्या मुलाचा ताबा मागत होता. यासंबंधी पंचमंडळींच्या समक्ष मुलाकडे विचारणा केली असता त्याने आईकडे राहणार असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे त्याला काशव्वाच्या ताब्यात देण्यात आले होते. यामुळे संतोषच्या मनात राग होता.